हे झालेले आहे. त्याच होते ना, आपले लोक आपल्या लोकांना विकताय विकायला पहिली प्रायोरिटी आहे जरी असली तरी सुद्धा नवीन शर्त जी आहे त्याच्यावर सरकारकडून येते ती जर जोपर्यंत आपण परमिशन घेत नाही तो ती कमिशनरपर्यंत जात होती ती परमिशन आता कलेक्टरना त्याच्या पॉवर दिली, ते न करता तसेच केलेले आहे. आणि त्या जमिनी जरी विकल्या गेल्या असतील तरी त्या संदर्भातून त्याच्यावर सरकार म्हणून किंवा हे जी नाव आहे ती पूर्वीची नावं तशीच राहिलेली आहेत, परंतु सुद्धा ती असे सातबारा चाललेले आहे. ते मिळवायचं असेल तर तुम्हाला ते नवीन शेत म्हणून त्यांनी केलेली आहे. कारण कुठल्या सुद्धा गरजेतल्या लोकांच्या जमिनी देशमुख म्हणून त्याच्यातून त्यांनी ते शर्त दोन मधले ते काढून त्या संदर्भातून केलेले आहे. त्या संदर्भात परमिशन घेतल्याशिवाय होत नाही आहे. हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं. शेतीच्या संदर्भातून लोकांनी जागरूक राहणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला जर कळत असेल तर आपण गावाकडे गेलं पाहिजे, आपल्या गावातल्या लोकांशी बोललं पाहिजे. आपले ते दारुडे काही आहेत, मान्य करतो, दारुडे सगळेच नाहीत. आता दारूचं प्रमाण पूर्वीपेक्षा फार कमी झालेलं आहे. काही क्वचित एक दोन आहेत, तर ते असतील ते असू द्या, परंतु त्यांचे म्हातारे कोतारे जे असतील, त्यांची नावं जे असतील, ते बाकीचे नावं असतील, त्या संदर्भात सर्वांशी बोलून त्या जमिनी ट्रान्सफर होणार नाही एवढं आपण सर्वांनी पाहिलं पाहिजे. एवढंच मी विनंती करतो.
आता जे पुण्यामध्ये जो 42 एकराचा जो घोटाळा झालेला आहे की महारवतनाच्या जमिनी की ज्याची 1800 कोटी किंमत होती ती फक्त 300 कोटीमध्ये विकत घेण्याचा घाट घातला गेला. की झाला व्यवहार सुद्धा झाला होता, पण त्यांच्या दुर्दैवानं आणि बाकीच्यांच्या सुदैवानं तो उघड झाला आणि तो व्यवहार आता रद्द करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. हे राजकीय ह्याच्यामध्ये हे काहीही असलं तरी सुद्धा ज्यांच्या महारवतनाच्या जमिनी आहेत की ऑलमोस्ट प्रत्येक गावामध्ये ह्या जमिनी आहेत आणि ह्या जागेचं मिसअप्रॉप्रिएशन म्हणजे दुरुपयोग हा सर्रास चालू आहे. आणि हा दुरुपयोग थांबण्यासाठी ह्या घटनेमुळं महार समाजामध्ये की ज्यांच्या महारवतनी जमिनी आहेत त्यांच्यामध्ये एक जागरूकता निर्माण झालेली आहे, हे सुद्धा खूप आहे. आणि ह्याचा फायदा घेऊन आपापल्या लोकांनी म्हणजे ह्या लोकांनी आपापल्या गावी जाऊन की आपल्या जमिनी खरंच शाबूत आहेत का, असे काही व्यवहार झालेले आहेत का, त्याबद्दल लक्ष देणं गरजेचं आहे. आणि असा व्यवहार जर झालेला असेल तर तो निश्चितपणे बेकायदेशीर आहे, तो कायदेशीर होत नाही. तो व्यवहार परत रिट्रीव्ह म्हणजे ज्याला आपण पुनर्स्थापना म्हणता येईल अशा पद्धतीनं ते परत घेता येतं. आणि ह्या गोष्टीचा फायदा हा जे अफेक्टेड किंवा जे ज्यांचं नुकसान झालेलं आहे अशा लोकांनी घ्यावा असं आवाहन मी या निमित्तानं करतो. धन्यवाद.